बातमी आता पैठण तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक सक्षम बळकट करण्यासाठी आर्थिक सक्षम करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन तालुका समन्वय आप्पासाहेब साळवे हे पैठण येथील आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक साक्षर करणे काळाची गरज बनली आहे, असे प्रतिपादन उमेदचे तालुका समन्वयक आप्पासाहेब साळवे यांनी पैठण येथील आयोजित कार्यक्रम प्रसंगी केले. H D F C securities Empire foundation Mumbai व जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर पंचायत समिती पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने आर्थिक साक्षरता समुदाय दोन दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. यावेळी श्री साळवे बोलत होते. यावेळी एम्पायरचे अर्जुन मलगे, संदीप साबळे, सारीपात्र कांबळे, संगीता भिंगारे, राजश्री डोळे, प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत, सतीश ठिवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. पैठण तालुक्यातील स्वयंसहाय्यता बचत गटाच्या गटप्रवर्तिका ग्रामसखी यांना दोन दिवसीय प्रशिक्षणामध्ये आर्थिक साक्षरता समुदाय अंतर्गत बचतीचे महत्त्व, उत्पन्न आणि खर्चाचा हिशोब, आवश्यक अनावश्यक खर्च, आवश्यक गरजा, वाईट सवयी, इच्छा, बचत योजना आणि कर्ज, बचतीचा प्लॅन, कर्ज घ्यावं का नाही, आर्थिक गुन्हे आणि फसवणुकीपासून बचाव, भविष्याची तरतूद, बचत आणि गुंतवणूक या विषयावर प्रशिक्षक गजानन उदावंत, सतीश सर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आर्थिक फसवणूक, आमिषे यापासून संरक्षण करण्यासाठी आर्थिक साक्षरता काळाची गरज बनली आहे. गटप्रवर्तिका यांनी बचत गटाच्या महिलांना आर्थिक साक्षर करण्यासाठी गाव पातळीवर प्रशिक्षण द्यावे, असे त्यांनी सांगितले. यावेळी ग्रामसखी यांची उपस्थिती होती.
आपल्याला इथं बाजूला मोसंबी, बरोबर आहे का? तिसरं जे आहे, बचत गटाची मीटिंग झाली, त्यामध्ये पैशांचा व्यवहार. चौथं जे आहे की महिला इंटरनेटवर काम करते. पाचवं चित्र जे आहे समजा हे लॉटरी तिकीट जे असतं ना ऑनलाईन, त्याच्या बाबतीत आहे. आणि सहावं जे आहे.